ताई.
ओम शांती. जेव्हा ही जमीन माझ्याकडे होती त्यावेळेला एकदम भकास जमीन होती. त्या जमिनीत काय पिकायचं नाही, काय नाही. अगदी ओसाड कशी असते, जंगलातली सुद्धा ओसाड चांगली दिसत असेल, ह्याच्यापेक्षाही वाईट परिस्थिती ह्या माझ्या शेताची होती. पण जेव्हापासून मी बाबांना ही जमीन दिली आणि त्याच्यानंतर मी जेव्हा जेव्हा इकडे येऊन जात राहते तेव्हापासून हळूहळू हळूहळू टप्प्याटप्प्याने ती जमीन इतकी सुंदर झाली आता. आणि आता ह्या व्हिडिओतून दर दिवशीच्या तुम्ही बघतायच किती सुंदर झालेत पशु पक्षी आणि फुलं, वेली, झाडं, या सगळ्यांची हे लोक खूप चांगली काळजी घेतात आणि खूप चांगलं ठेवलं आहे. इथे आल्यानंतर एकदम खूप म्हणजे नैस निसर्गामध्ये राहिल्यानंतर, जंगलातमध्ये राहिल्यानंतर कसा फील येतो तसं इथे खूप बरं वाटतं. आणि अजून डेव्हलप व्हायचं आहे. डेव्हलप झाल्यानंतर मी येऊन इथेच राहणार आहे. मला खूप ह्या शेतात राहायला आवडतं. आणि आता ही बाबांची जमीन झाली, बाबा काय काय करून घेणार आहेत ते आता इथून पुढे तुम्ही बघा.